आणि त्याचे परिणाम अनेकदा औषधापेक्षा जास्त चांगले दिसतात. इरेक्टाईल डिस्फंक्शन्स म्हणजेच लिंग शिथिलता ही समस्या आज लाखो पुरुषांमध्ये दिसते. ताणतणाव, मधुमेह, रक्त उच्चदाब, धूम्रपान किंवा वयोमानानुसार लिंगात योग्य प्रमाणात रक्तप्रवाह होत नाही. यामुळे उत्तेजना टिकत नाही आणि नातेसंबंधांमध्ये अडचणी येतात. औषधामुळे तात्पुरता परिणाम होतो, पण थेरपीमुळे मूळ समस्या रक्तप्रवाह सुधारला जातो. मात्र प्रत्येक पुरुषासाठी हा उपाय योग्य असेलच असं नाही. ज्यांना हार्मोनल समस्या आहे, खूप गंभीर मधुमेह आहे किंवा नर्व डॅमेज आहेत, त्यांना याचा फायदा कमी होऊ शकतो. त्यामुळे तपासणी करूनच योग्य उपचार निवडणं महत्त्वाचं आहे. सर्वात मोठा फायदा म्हणजे ही थेरपी पूर्णपणे वेदनारहित, सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकणारी आहे. साधारणपणे आठवड्यातून दोनदा असं सहा ते आठ सत्र घेतली जातात आणि प्रत्येक सत्र पंधरा ते वीस मिनिटांचं असतं. आज आपण बोलणार आहोत एका अशा आधुनिक उपचार पद्धतीबद्दल जी गेल्या काही वर्षात जगभरात पुरुषांच्या लैंगिक आरोग्यासाठी क्रांतिकारक ठरली आहे. नाव आहे शॉकवेव्ह थेरपी. ऐकायला थोडं तांत्रिक वाटतं, पण ही पद्धत अत्यंत सोपी आहे. नॉन इन्व्हेसिव्ह म्हणजेच शस्त्रक्रियेविना केली जाते आणि त्याचे परिणाम अनेकदा औषधापेक्षा जास्त चांगले दिसतात. इरेक्टाईल डिस्फंक्शन्स म्हणजेच लिंग शिथिलता ही समस्या आज लाखो पुरुषांमध्ये दिसते. ताणतणाव, मधुमेह, रक्त उच्चदाब, धूम्रपान किंवा वयोमानानुसार लिंगात योग्य प्रमाणात रक्तप्रवाह होत नाही. यामुळे उत्तेजना टिकत नाही आणि नातेसंबंधांमध्ये अडचणी येतात. इथे शॉकवेव्ह थेरपी उपयोगी पडते. या थेरपीमध्ये लिंगावर अगदी हलक्या स्वरूपाचे कमी फ्रिक्वेन्सीचे साऊंड वेव्स म्हणजेच ध्वनी लहरी दिल्या जातात. या लहरी वेदनारहित असतात आणि सत्राच्या दरम्यान कोणतेही औषध, इंजेक्शन किंवा शस्त्रक्रिया लागत नाही. या लहरी लिंगामध्ये नवीन रक्तवाहिन्या तयार करण्यास मदत करतात, ज्याला आपण नॉन व्हॅक्युमेरायझेशन म्हणतो. साध्या भाषेत सांगायचं झालं तर लिंगातील रक्तप्रवाह वाढतो आणि उत्तेजना नैसर्गिकरित्या सुधारते. संशोधनात असं दिसून आलं आहे की सहा सत्रानंतर अनेक पुरुषांना सहा महिने ते एक वर्षांपर्यंत उत्तम सुधारणा अनुभवायला मिळतात. जगभरातील अभ्यास सांगतो की सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के पुरुषांना शॉक वेव्ह थेरपीचा फायदा होतो, कारण अमेरिकेतील आणि युरोपमधील विविध अभ्यासामध्ये साठ ते सत्तर टक्के पुरुषांना इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये लक्षणीय सुधारणा दिसली आहे. सत्राची रचना साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटांची असून आठवड्यातून दोनदा सहा ते आठ आठवड्यांपर्यंत घेतली जाते. या थेरपीनंतर सहा महिने ते एक वर्षापर्यंत पुरुषांच्या लिंगाची कठोरता सुधारते. जसे इरेक्टाईल हार्डनेस स्कोअरमध्ये सरासरी झिरो पॉईंट टू ते झिरो पॉईंट एट सेवन पर्यंत वाढ दिसून आली आहे. डब्ल्यू एच ओ आणि एन आय एच यांच्या रिपोर्टनुसार हा उपाय पूर्णपणे सुरक्षित मानला जातो. फक्त हलका लालसरपणा किंवा सौम्य वेदना जाणवू शकतात, पण इतर गंभीर साईड इफेक्ट दिसून आलेले नाही. हे औषधे घेण्यापेक्षा जास्त सुरक्षित मानलं जातं, कारण यात कोणतेही गंभीर साईड इफेक्ट नाहीयेत.
औषधं न घेता, गोळ्या किंवा इंजेक्शन्सवर अवलंबून न राहता शरीर स्वतःहून सुधारेल अशी संधी ही थेरपी देते. त्यामुळे ही therapy erectile dysfunction, Peyronie's disease, लिंग वाकडे होणे किंवा काही वेळा लिंगातील संवेदनशीलता वाढवण्यासाठी देखील वापरली जाते. त्यामुळे shockwave therapy ही केवळ औषधाचा पर्याय नाही, तर पुरुषाच्या लैंगिक आरोग्यासाठी एक अत्याधुनिक, सुरक्षित आणि नॅचरल पर्याय म्हणून सिद्ध झाली आहे, असं डॉक्टर मुंदडा हे स्पष्ट सांगतात. ते गेले चाळीस वर्ष ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून मार्गदर्शन करत आहेत. एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून त्यांनी आशाकिरण सेक्स क्लिनिकची स्थाप एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी आशाकिरण सेक्स क्लिनिकची स्थापना केली आणि आज महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर अशा अनेक शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक आहे. छत्रपती संभाजीनगर येथे आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार रुग्णांना मार्गदर्शन करतात, तर शनिवारी आणि रविवारी मुंबई व पुणेच्या क्लिनिकमध्ये त्यांची भेट घेतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की shockwave therapy हा नॅचरल उपाय आहे, कारण यात शरीराची स्वतःची हिलिंग पॉवर वापरली जाते. औषधामुळे तात्पुरता परिणाम होतो, पण थेरपीमुळे मूळ समस्या, रक्तप्रवाह सुधारला जातो. मात्र प्रत्येक पुरुषासाठी हा उपाय योग्य असेलच असं नाही. ज्यांना हार्मोनल समस्या आहे, खूप गंभीर मधुमेह आहे किंवा नर्व डॅमेज आहेत, त्यांना याचा फायदा कमी होऊ शकतो. त्यामुळे तपासणी करूनच योग्य उपचार निवडणं महत्त्वाचं आहे. सर्वात मोठा फायदा म्हणजे ही थेरपी पूर्णपणे वेदनारहित, सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकणारी आहे. साधारणपणे आठवड्यातून दोनदा असं सहा ते आठ सत्र घेतली जातात आणि प्रत्येक सत्र पंधरा ते वीस मिनिटांचं असतं. त्यानंतर रुग्ण लगेच आपल्या कामाला परत जाऊ शकतो. कोणत्याही हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याची गरज नसते. सो गाईज, shockwave therapy ही अजून भारतात नवीन आहे, पण हळूहळू याचा प्रसार होत आहे. अनेकांना अजूनही औषध न घेता असा पर्याय उपलब्ध आहे हे माहितीच नाहीये. म्हणून डॉक्टर मुंदडा यांच्यासारखे अनुभवी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन उपचार निवडणं महत्त्वाचं आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, ही थेरपी औषधाचा पर्याय नाही, पण त्यांना पूरक आहे. गंभीर समस्या असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आपण पाहिलं की shockwave therapy ही एक आधुनिक, सुरक्षित आणि नॅचरल पद्धत आहे, जी पुरुषांच्या लैंगिक आरोग्यावर खूप मोठा बदल घडवून आणू शकते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.